पूजा बोलली की माझ्या हातची पावभाजी म्हणजे एकच नंबर, त्यामुळे म्हटलं तूच कर, <laughs> तेवढाच मला थोडा आराम.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. सकाळी सकाळी इथे मी ना नाश्ता बनवते. आज ना चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या रात्रीच्या, तर त्याचा आहे ना चुरमा बनवते तिखट. आणि कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये जिरं मोहरी टाकली, थोडासा जाडसर कापलेला कांदा आणि कढीपत्ता टाकला आहे फोडणीला. कांदा थोडासा हलकासा गुलाबी करायचा, खूप जास्त लाल नाही करायचा. लसूण आणि हिरव्या मिरच्या आहे ना मी मिक्सरला बारीक करून घेतल्या होत्या, त्या पण टाकल्या यामध्ये. सकाळी सकाळी असं काहीतरी गरमागरम खायला छान वाटतं ना, रोजच पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळा येतो. तर म्हटलं चला शिल्लक राहिलेल्या चपात्या पण वाया जाणार नाही आणि छान असा मस्त नाश्ता होईल. तर थोडंसं मी तेल टाकलं अजून आणि हळद पावडर टाकली थोडीशी. आता हे छान असं परतलं. त्यानंतर थोडासा आहे ना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट पण यामध्ये टाकायचा, खूप छान लागतो हा चुरमा. तर अशा प्रकारे आम्ही करतो, तुम्ही कसा करतात नक्की मला कमेंट करा. तसं तर मला बाजरीच्या भाकरीचा भुगा खूप आवडतो, म्हणजे चुरमाच म्हणतात पण आम्ही भुगाच म्हणतो, तर तोही मला फार आवडतो चपातीपेक्षा. पण आज चपातीचाच बनवते, बऱ्याच दिवसांनी मिस्टरांना खायचा होता तर म्हणून मग मी बनवते, पण आम्ही सर्वांनीच खाल्ला, खूप छान झालेला होता. आता यामध्ये बारीक केलेली चपाती टाकली आणि छान असा मीडियम फ्लेमवरती ना जवळपास दहा ते बारा मिनटं ना परतायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. शेवटी कोथिंबीर पण टाकली मी आणि अशा प्रकारे हा चपातीचा चुरमा केला. मस्त असा गरम गरम चपातीचा चुरमा झाला आणि आम्ही सर्वांनी गरम गरम खाल्ला. वडील पण आले होते, त्यांनाही दिला. आणि त्यानंतर मग मेथीची भाजी बनवते. तर एका ताईंची मला खूप वेळा कमेंट आली होती की मेथीची भाजी बनवून दाखवा, तर आज मी पातळ रस्सा असलेली मेथीची भाजी बनवते. त्यासाठी वाटण तयार करते. हिरवी मिरची, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि भाजलेले शेंगदाणे टाकून आहे ना पाणी टाकून थोडंसं वाटण वाटून घेतलं. आणि इथे मी तेलामध्ये जिरं आणि पाव चमचा हिंग टाकला. हिंग फोडणीला टाकल्यानंतर मग यामध्ये भाजी धुवून घ्यायची स्वच्छ पाण्याने, त्यामध्ये टाकायची. तर इथे मी अख्खा लसूण पण टाकलाय फोडणीला. तुम्ही एकदम बारीक कापून टाकला तरीही चालेल, मला अख्खा आवडतो खायला म्हणून मी अख्खाच टाकला. आणि वाटणामध्ये फक्त दोन किंवा तीन लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि त्यानंतर भाजी स्वच्छ धुवून घ्यायची. तर त्यामध्ये भाजी पण टाकली. भाजी थोडीशी उलटपालट करून परतून घ्यायची. भाजीला थोडंसं पाणी सुटतं, ते पाणी थोडंसं आटू द्यायचं. त्यानंतर मग यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ते टाकायचं. आता मी इथे चवीनुसार थोडंसं मीठ पण टाकलं.
मेथीची भाजी ना अशी पातळ बाजरीच्या भाकरीसोबत खायला खूप आवडते मला. तर आता सध्या हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये भरपूर मेथी येते बा मार्केटमध्ये, तर नक्की करून बघा अशी पातळ मेथीची भाजी. दोन जुडी आणल्या होत्या मिस्टरांनी, एकच मी आता बनवली आहे. आणि यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकते आता, थोडीशी रस्सा असलेली बनवायची म्हणून. तर सर्वांनाच आवडली होती. आई, जया, सागर भाऊ सर्वजण आले होते घरी, पुढे हॉलमध्ये गप्पा मारत होते आणि आईने येताना डब्बा आणला होता. आईला आहे ना माझ्या हातची भाजी आणि भाकरी खूप आवडते, तर मग ती पण आलेली होती. कधी कधी आम्ही असे एकत्र येऊन पण जेवण करतो आणि हॉलमध्येच बसलो. मग आमचं सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर मग मी लाडू बनवायला सुरुवात केली. तर आपली पूजा पण बसल्या बसल्या बरीच हेल्प करते. तर तिला बोलली की लाडू पॅकिंग करायचे, तर ती म्हणे माझ्याकडे दे, मी करते. तर तिने सर्व काही शेंगदाणा लाडू, तिळाचे लाडू, खारी खोबऱ्याचे लाडू सर्व काही असे मस्त फॉईल पेपरने ना पॅकिंग केले. आणि राहुल तिकडे डब्यांमध्ये पॅकिंग करत होता. दोघांचंही काम हॉलमध्ये चालूच होतं. त्यानंतर मग संध्याकाळ झाली तर स्वयंपाकाची तयारी करायची होती. आज पावभाजी बनवायची तर पूजाच्या हातची. पूजा बोलली की मीच बनवते मम्मी.
आज आमच्या घरी स्पेशल काय होतंय?
पावभाजी माझ्या हातची.
हम्म पूजाच्या हातची. आम्हाला ती खाऊ घालणार आहे, कारण ती खूप खूप भारी बनवते पावभाजी. तर ती बोलली की आज मीच बनवते पावभाजी, म्हणजे आमचं रात्रीचं हे जेवण.
हम्म.
मला थोडा भात करा बघा पावभाजी सोबत, पाव नाही खाणार मी.
काय करायचं?
भात थोडा हा किंवा पोळी राहू द्या, मी पाव नाही खाणार.
साधा भात. तुझे केस कुठं चालले?
पावसात आलो ना.
पावसात आला तू?
पावभाजी सर्वांनाच आवडते, जास्त करून लहान मुलांना खूप आवडते आणि आमच्या घरात पण पावभाजी मिस्टरांना सोडून सर्वांना आवडते. तर इथे पूजाने आता कांदा परतला आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट जे रेग्युलर वापरण्यात येतं ते आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली आहे. थोडीशी भाजी लाल दिसावी आणि तरी यावी भाजीला म्हणून, आणि हळद पावडर. तर हे सर्व मसाले, हळद पावडर आपले घरगुती आहे. अजून पण ज्या ताईंना ऑर्डर करायचे असेल मसाले त्यांनी नक्की ऑर्डर करा. आणि इथे मी मिस्टरांसाठी छान वाटाणा बटाट्याची भाजी बनवते. कांदा खोबऱ्याचं जे वाटण होतं ना ते कढईत परतलं आणि त्यामध्येच वाटाणा बटाटा पण टाकला. फ्रेश मटार आणलेला होता तोच टाकला मी आणि बटाटा उकडून घेतलेला होता. म्हणजे पावभाजीसाठी बटाटे उकडवले ना त्यातलाच एक बटाटा या भाजीला पण वापरला आणि थोडंसं पाणी टाकलं सर्व काही वाटण परतल्यानंतर. तर ही भाजी इतकी आवडली मिस्टरांना, खूप भारी झालेली होती. थोडीशी पातळ केली पण नंतर थोडीशी आटली पण, चवीनुसार मीठ टाकलं. आता भाजीला पंधरा मिनटं ना मंद गॅसवरती शिजू देणार आहे. बाजूच्या शेगडीवरती ना मसाले आणि कांदा छान परतला होता. पूजाने त्यामध्ये टोमॅटो प्युरी टाकली. दोन तीन टोमॅटो तिने मिक्सरलाच बारीक करून घेतले आणि तेही छान परतले. आणि आज खरंच मला पूजाच्या हातची पावभाजी ना खूप खूप आवडली होती.
काय मस्त कलर आलेला आहे. तुला बोलले ना उचलू नको जड काही, मला सांगायचं ना, मी आणलं असतं पाणी.
अगं कळशी होती छोटीशी.
कशाला आणते? पूजाने सर्व तयारी केलेली आहे. यामध्ये काय फ्लावर आणि शिमला
फ्लॉवर, शिमला आणि बटाटा.
बटाटा आणि तिकडे फ्रेश मटार, ते एकत्र कर ना मग.
इथं मटार आहे. हम्म.
आणि हा आला पावभाजी मसाला.
हम्म.
आणि इकडे मिस्टरांना मी मस्त अशी चमचमीत काळा रस्सा असलेली आलू मटारची भाजी, वटाणा बटाटा. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. किती वाजले? साडेसात.
हम्म. पावभाजी मसाला टाका.
चला व्हिडिओला सुरुवात आत्ता झालेली आहे, म्हणजे सकाळी झाली होती पण दिवसभर आम्ही काही शूट केलं नाही, कारण बहिणीच्या इकडे घराचं काम चालू होतं, स्लॅब टाकायचा होता, मशीन येणार होतं, सर्वजण तिकडे होतो आम्ही आणि दिवसभर लाडू पण चालू होते आमचे, बरेच लाडू केले आम्ही आज, त्यामुळे मग दुसरं काही शूट करण्यासारखं नव्हतं. आता पूजाने यामध्ये पावभाजी मसाला टाकलाय, <laughs> तो काही स्किप झाला. पुन्हा एक पॅकेट टाकलं का?
पूर्ण एक पॅकेट टाकून दिलं.
ओके ठीक आहे ठीक आहे
सगळं याच्यामध्ये ना पाणी पण आहे, म्हणजे जे उकडवलं होतं ना तेच पाणी आणि प्लस सगळ्या भाज्या पण.
ओके.
आणि जास्त बारीक नाही केलं आहे, थोड्याशा जाडच ठेवलं आहे.
हळूहळू हळूहळू. हा मला जास्त एकदम अशा बारीक भाज्या नाही आवडत पावभाजीमध्ये, भाज्या अशा लागल्या पाहिजे खाताना.
म्हणजे हां, मला पण नाही आवडत जास्त बारीक. लागल्या पाहिजे, मिक्स व्हेज सारखं वाटलं पाहिजे, त्यामुळं.
हां हां. आणि पूजा बोलली की माझ्या हातची पावभाजी म्हणजे एकच नंबर, त्यामुळे म्हटलं तूच कर, <laughs> तेवढाच मला थोडा आराम. <laughs> आणि सकाळचा चुरमा उरलेला आहे ना, थोड्याशा चपात्या वगैरे उरलेल्या आहे.
हम्म.
मीठ टाक, मी टाकू दे, टाक मग तू
टाकते ना. धर, कोथिंबीर घेते.
थोडीशी कोथिंबीर टाक वरतून. तर आता मी भाजीमध्ये मीठ टाकते. पूजा माझ्याकडून थोडंसं आळणीच होतं, कारण मी आळणी खाते, त्यांना मीठ जास्त लागतं बाकीच्यांना. भाजीला मस्त तर्री आलेली आहे. तिथे ना स्लॅब मधून पाणी टिपकतंय बरं का इथं किचन ओट्यावरती वरतून, कारण आमचं वरती काम चालू आहे ना, तर तिथे मी धुण्यासाठी दगड बनवला होता, तो त्या लोकांनी तो दगड काढला ना, हा तो धुण्याचा दगड निघतच नव्हता, तो मी सिमेंट खडी टाकून केला होता ना, तो खूप असा चिटकलेला होता स्लॅबला, त्यांनी तो फोडला काढला, तिथून आता पाणी टिपकत आहे.
हम्म. हा, म्हणूनच मी तर पातेलं ठेवलं. हा का? हम्म हम्म हम्म. चिटकलेलं होतं.
आता जोपर्यंत तिथं फरशी वगैरे बसवल्या जाणार नाही तोपर्यंत ते पाणी टिपकत राहील असं किचन ओट्यावर. पावसाचंच येत आहे, पाऊस नसल्यावर नाही येत पाणी, पण आता बाहेर पाऊस चालू आहे ना, थोडासा बुरबुर बुरबुर चालू आहे, त्याच्यामुळे ते टिपकतंय.
तिथे ना वरती काहीतरी ठेवायला लागल. तर हे बघा मस्त झालेली आहे. मोठा करते गॅस, रंग पण छान आलेला आहे.
किती छान मस्त दिसते ना.
यामध्ये आम्ही गाजर बीट काही टाकलं नाही, नाहीतर अजून पण भारी रंग आला असता. पण चला छान आहे अशी पण मस्त आहे. आता हिला चांगलं शिजू देऊ.
हम्म. यात टाकू कोथिंबीर.
टाक. त्याला पण छान मस्त तर्री आलेली आहे. हे बघा काळा मसाला टाकलेला आहे ना, पप्पांना खूप आवडेल ही भाजी.
हम्म. पप्पांना अशाच भाज्या आवडतात. तरी बाज.
मी पण आता थोडासा आराम करते. आज काही दुखलं नाही माझं. काल खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की युरिक ॲसिड वाढले तर ताई हे खा ते खा, पथ्य पाळा, हे खाऊ नका ते खाऊ नका. तर तुमच्या सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. अजून एका ताईंनी खूप छान मस्त मला ट्रिक सांगितलेली आहे, म्हणजे माझा त्रास कमी होण्यासाठी ओव्याचं पाणी प्यायला सांगितलं त्यांनी मला दिवसभर पाणी उकळून. तर ते पण मी ट्राय करणार आहे. आयुर्वेदिक काही होमिओपॅथी मेडिसिनच ट्राय करणार आहे मी. तर आज तर काही माझं दुखलं नाही, फ्रेश वाटतंय आणि थकवा पण जाणवत नाही. गेली दोन अडीच महिन्यापासून सारखा लाडूचा लोड पण होता, सारखं कामात बिझी असल्यामुळे ना मला असं थकल्यासारखं वाटायचं. पण मी म्हणायची की जाऊ दे आपल्याला काम खूप जास्त आहे म्हणून असं वाटत असेल. पण मग नंतर समजलं त्याचं कारण की युरिक ॲसिड वाढल्यामुळे मला थकवा जाणवत होता, नाहीतर मला जास्त थकवा येत नाही. आणि बोलताना पण असं थोडंसं थकल्यासारखं वाटायचं. तर थायरॉ थायरॉइड वगैरे काही नाही मला, तसं काही आम्ही सर्व काही रिपोर्ट चेक केले तर दुसरं काही नाही आहे, फक्त युरिक ॲसिड वाढलं आहे, तर तेवढाच एक प्रॉब्लेम आहे फक्त. आणि माझ्यासाठी मी बनवते थोडीशी मेथीची भाजी. लसूण सोलला आहे आणि मेथीची भाजी पण धुवून घेते. थोडीशी मला भाजी आणि भाकरी खायची, सकाळची भाकरी आहे ना त्यासोबत. मस्त इथे पावभाजी झालेली आहे आणि हे बघा काय मस्त तर्री आलेली आहे पावभाजीला आणि अशी दिसते पण खूप मस्त चमचमीत. आणि इथे मी बनवली आहे मस्त ही वटाणा बटाट्याची भाजी, छान आहे ना. मिस्टरांना खूप जास्त घट्ट भाजी नाही आवडत म्हणून मग थोडीशी अशी धरली मी, थोडीशी पातळ.